माझे नाव समर्थ प्रकाश गोणबरे आहे. मी इयत्ता नववी ब इंग्रजी माध्यमात शिकत आहे. माझ्या शा शाळेचे नाव विद्याप्रसारक मंडळाचे विद्यामंदिर आहे. माझे वय चौदा आहे. माझा आवडता श्लोक क्रमांक आहे एकशे तीस. मना अल्पसंकल्प तोही नसावा, सदा सत्य संकल्प चित्ती वसावा, जनी जल्प विकल्प तोही त्यजावा, रमाकांत एकांत काळी भजावा. ह्याचा अर्थ श्री समर्थ रामदास स्वामी सांगतात, हे मना, तू हीन म्हणजेच वाईट, ज्याने तुझे आणि तुझ्या सभोवतालच्या समाजाचे अहित होऊन दुःख होईल असे संकल्प तू चुकूनसुद्धा करू नको. त्या बदल्यात तू लोकांचे कल्याण होईल, त्यांचे सुख त्यांना मिळेल आणि ते गुण्यागोविंदाने कसे राहतील यासाठी तू झटून प्रयत्न कर. समाजाला रुचणार नाही, विना फायद्याची, मन कलुषित, समाजाला त्यापासून कुठलीही इजा होणार नाही अशी बडबड तू करू नको. ज्या ज्या वेळी तू एकांतात म्हणजेच एकटा असशील तेव्हा चांगले आचार विचार कर. कारण आपल्या हाताला आणि मनाला काही काम नसेल तेव्हा आपले मन चांगल्या गोष्टीच्या ऐवजी वाईटाकडे ओढले जाते आणि मग आपल्या हातून दृढ कृत्य घडतात, त्यात आपलाही नाश होतो. म्हणून हे मना, तू पूर्ण रिकामी असशील तेव्हा रमाकांताचे विचार आणि गोडवे गा. त्यात तुझे मन रमवलेस तुझ्या मनात वाईट विचाराऐवजी रमाकांतच भरून राहील आणि तुझे मन प्रसन्न होईल. उदाहरण द्यायचे झाले तर कौरवांचे काय झाले? त्यांनी पांडवांबद्दल वाईट विचार केला. ते विचा विचार सत्यात आणण्याचा संकल्प केला. ते विचार सत्यात आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. पण समाजाला त्यामुळे पण समाजाला भयंकर असा त्रास झाला. हकनाक बळी गेला आणि शेवटी सर्व समाजाबरोबर कौरवांचाही नाश झाला. म्हणून समर्थांनी खाली वेळ असेल तेव्हा भगवंताचे नामस्मरण करण्यास सांगितले आहे आणि मन रिते ठेवू नये असे सांगितले आहे. प्रिय Anuradha Raja Rajadhyaksha मॅडम, तुम्ही हा उपक्रम असाच चालू ठेवा आणि लोकांच्या मनात चांगले विचार जागवत राहा. धन्यवाद.